नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून अगदी मनोभावे पूजा केली जाते. पण या पूजेप्रमाणे या व्रताचे उद्यापन करण्याचा देखील एक विधी आहे. जर हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं असेल तर त्याचं उद्यापन करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे, नाहीतर हे व्रत पूर्ण होणार नाही. जर का तुम्ही पण या पद्धतीने उद्यापन केलं तर त्याचं तुम्हाला संपूर्ण फळ मिळेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कधी व कसे करावे हे आपण पाहणार आहोत. अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आहे आणि या दिवशीच आपल्याला उद्यापन करायचं आहे का, कारण शेवटचा गुरुवार म्हणजे चौथा गुरुवार जो आहे तो गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन कधी करावं? त्याचप्रमाणे शेवटच्या गुरुवारी कोणाला जर का बाहेर गावी जायचं असेल, काही अडचण असेल, मग अशा वेळी त्यांनी शेवटच्या दिवशी गुरुवारी उद्यापन करता तर मग तुम्ही उद्यापन कधी करावं? काहींना सुतक असेल, मासिक पाळी असेल तर अशा वेळी त्यांनी उद्यापन कसं करावं? त्याचप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यात चारही गुरुवार उपवास करत असतो, पूजा मांडणी व्रत संपूर्ण करत असतो, उद्यापन करत असतो. मग मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या उद्यापनाच्या गुरुवारी आपण दुसऱ्याच्या घरी उपवास सोडावा का? त्याचप्रमाणे आपल्याला कुमारिका सुवासिनी भेटल्या नाहीत तर मग काय करावं? तसंच देवीला नैवेद्य काय दाखवायचा? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की आमचा एक गुरुवार मासिक धर्मात गेला, एक गुरुवार आम्ही बाहेरगावी होतो, मग आम्ही अजून किती गुरुवार करायचे? तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये एकूण चार गुरुवार आपल्याला पूजेसाठी मिळालेले आहेत. आता प्रत्येक महिलेच्या अडचणीमध्ये एखादा गुरुवार जात असतो किंवा एखाद्या गुरुवारी एखाद्या महिलेला बाहेरगावी जावं लागत असेल तर त्यामुळे तिला पूजा मांडणी करता आली नाही, परंतु तुम्ही उपवास करू शकता. त्या दिवशी तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. त्या दिवशी तुम्ही उपवास करायचा आहे. जरी तुम्हाला पूजा मांडणी करता आली नाही तरी तो गुरुवार तुम्हाला काउंट करायचा ना आहे. आपण त्या दिवशी पूजा मांडणी जरी केली नाही तर व्रत केलेलं असतं. आता एखाद्या महिलेला एखादा गुरुवार हा अडचणीमध्ये जातो, मग अशा वेळी तुमचा जर का मधला गुरुवार अडचणीत गेला असेल तरी देखील आपल्याला या गुरुवारचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपण या व्रताला सुरुवात करत असतो आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन जे आहे ते करायचं आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला गुरुवार व्रताचं उद्यापन कधी करायचं आहे आपण ते पाहूया. आता बऱ्याच जणांचा प्रश्न पडला आहे की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन कधी करावं? तर बघा, यावर्षी डिसेंबर महिन्यातील चौथा गुरुवार अठरा तारखेला आहे. अठरा डिसेंबरला चौथा गुरुवार असणार आहे आणि याच दिवशी आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापन करायचे आहे. आता अमावस्या तिथी शुक्रवारी पहाटे लागत आहे अठरा तारखेला अमावस्या प्रारंभ दिलेला आहे, परंतु तो उत्तररात्री म्हणजे एकदम मध्यरात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजे शुक्रवारच्या पहाटे अमावस्या लागत आहे आणि त्यामुळं ही अमावस्या शुक्रवारी एकोणीस तारखेला धरली जाणार आहे आणि वीस तारखेला ही अमावस्या सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा वेळेस आपण बिनधास्त या मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी आपण हे उद्यापन करू शकतो. तर आता उद्यापन कसं करायचं? उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं असतं. त्यामध्ये बघा, ज्याप्रमाणे मागच्या तीनही गुरुवारी आपण माता लक्ष्मीची अगदी मनोभावे पूजा केली आहे, तर या दिवशी पण म्हणजे शेवटच्या गुरुवारीसुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे, कथा वाचायची आहे, आरती करायची आहे आणि सायंकाळी आपण उद्यापन करायचं आहे. उद्यापन हे शक्यतो संध्याकाळी केलं जातं, तिन्ही सांजेची वेळ असते त्यावेळी, लक्ष्मी येण्याची जी वेळ असते त्यावेळी आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता उद्यापन करत असताना म्हणजेच गुरुवारी पुरणपोळीचा किंवा गोडाधोडाचा नैवेद्य देवीला दाखवून मग तुम्ही अन्नग्रहण करायचं आहे. आणि तुम्हाला सुवासिनींना जेवायला जेवायला बोलवायचं असेल तर तुम्ही त्यांना जेवणासाठी बोलावू शकता. जेवायला बोलवलंच पाहिजे असं अजिबात नाही, ज्यांची इच्छा आहे त्यांनी जेवायला बोलवलं तरी चालेल. उद्यापनासाठी तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा सुवासिनी किंवा कुमारिकांना बोलवू शकता. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना देवी स्वरूप समजून त्यांचे स्वागत आणि आदर करायचा आहे. सर्वात आधी आलेल्या स्त्रियांना बसण्यासाठी आसन द्यायचं सर्वात अगोदर. त्या सुवासिनींना आपण देवीचं रूप मानून आपण त्यांची पूजा करायची आहे. त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत किंवा नाही धुतले तरीही चालू शकतं, शेवटी भावना महत्त्वाची आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचं, हातावरती एक फळ द्यायचं. तुम्ही कोणतेही फळ देऊ शकता, केळी, सीताफळ, सफरचंद, कोणतंही एक फळ दिलं तरी चालेल. व्रतकथेची पुस्तक एक एक प्रत आपल्याला त्यांना द्यायची आहे. त्यावरती तुम्ही एक फूल ठेवू शकता, गजरा, वेणी, गुलाबाचं फूलसुद्धा ठेवू शकता. पान सुपारी द्यायची आहे. त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यांना एखादी भेटवस्तू पण देऊ शकता. केशरयुक्त दूध देऊ शकता. थोड्याशा पेपर कपमध्ये तुम्ही आलेल्या स्त्रियांना थोडंसं दूध दिलं ना तरीही चालू शकतं किंवा जेवणासाठी देखील बोलावू शकता. त्यानंतर त्यांना नमस्कार करायचा आहे. या दिवशी शेवटचा गुरुवार आहे. आपल्या घरी उद्यापनासाठी काही स्त्रिया येतात, आपणही त्यांच्या घरी जातो, त्यामुळे छान असं तयार व्हायचं आहे, साडी नेसायची आहे. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांची तुम्ही ओटी पण भरू शकता खणा नारळानं. त्याचबरोबर वाण म्हणून तुम्ही एखादी त्यांना भेटवस्तू पण देऊ शकता. आपण आपल्या इच्छेनुसार काही ना काहीतरी होईल तेवढं देण्याचा प्रयत्न करा.
मात्र या दिवशी तुम्हाला जे जे करणं शक्य आहे ते ते आनंदाने करण्याचा प्रयत्न करा. काही स्त्रियांना उद्यापनासाठी पाच, सात, नऊ, अकरा सुवासनी किंवा कुमारिका मिळत नाही, तर त्यांनी एक जरी कुमारिका किंवा एक जरी सुवासनी बोलावली, त्यांचा जरी मानपान केला ना, म्हणजे हळदी कुंकू, फळ, व्रताचं पुस्तक, कोणतीही भेटवस्तू त्या एकीला दिली ना तरीही चालू शकतं, तरीही तुमच्या व्रताचं उद्यापन होऊ शकतं. पण नाहीच मिळालं सुवासनी कुमारिका तर तुम्ही तुमच्या मुलीला देखील हळदी कुंकू लावून तिचं दे तिला देवीचं स्वरूप मानून मानपान करू शकता. त्याचबरोबर शक्य झालं तर आपल्याला या दिवशी ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे उद्यापन केलं तर परत दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. देवीला हळदी कुंकू वाहून दूध साखरेचा किंवा कोणत्याही गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून देवीची आरती करायची आहे आणि आपल्या हातून कळत न कळत काही चूक झाल्यास क्षमा प्रार्थना करायची आहे. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरात सदैव असू दे अशी मनोभावे देवीला प्रार्थना करायची. या दिवशी एखाद्या स्त्रीला अडचण आली तर उपवास मात्र त्यांनी स्वतः करायचा आहे आणि पूजा घरातील दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीकडून मांडून घ्यायची आहे. कथा ऐकायची आहे. आपण आणि आलेल्या सुवासिनींनी फक्त हळदी कुंकू आणि एक फळ जरी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला त्यांना द्यायला सांगितलं ना, तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा उद्यापन करू शकता. शेवटी आपली भावना महत्त्वाची असते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा योग्य पद्धतीने उद्यापन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आता ज्यांना मासिक धर्म व्यतिरिक्त इतर अडचण असेल, म्हणजे सुतक असेल, विटाळ असेल किंवा इतर काही अडचणी असतील, त्यांना जर का शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता आलं नाही तर काही हरकत नाही, तुम्ही त्याच्या पुढच्या येणाऱ्या गुरुवारी हे उद्यापन करू शकता. जरी पुढचा पौष महिना लागत असला तरी देखील तुम्ही पौष महिन्यातील गुरुवारी तुमच्या व्रताचं उद्यापन हे करू शकता. आता ज्यांच्यामध्येच एखादा गुरुवार राहिला असेल, मग पहिला असू दे, दुसरा असू दे, तिसरा असू दे, तुम्हाला जास्तीचे गुरुवार करण्याची गरज नाही. तुम्ही देखील चौथ्या गुरुवारीच अठरा डिसेंबरला अठरा डिसेंबरलाच तुमच्या व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. परंतु अठरा डिसेंबरला म्हणजे शेवटच्या गुरुवारी जर का कोणाला अडचण आली, मासिक धर्म आला, तर त्यांनी घरामध्ये शेवटच्या गुरुवारी कोणी करणारं नसेल तर त्यांनी देखील त्याच्या येणाऱ्या पुढच्या गुरुवारी त्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आता काहींना असं होतं की मासिक अडचण नाही, सुतक नाही, विटाळ नाही, परंतु शेवटच्या गुरुवारी आम्हाला बाहेर जायचं आहे, इमर्जन्सी आहे. मग अशा वेळी तुम्ही त्या गुरुवारी उपवास करा. नंतर तुम्ही तो गुरुवार कोणाच्या इथेही सोडू नका, तुम्ही तुमच्या घरी येऊन उपवास तुम्हाला सोडायचा आहे. जरी पूजा मांडणी करता आली नाही, उद्यापन करता आलं नाही, तरी आपण त्यांच्या त्याच्या पुढच्या गुरुवारी पुन्हा उपवास पकडा, पूजा मांडणी करा, कहाणी वाचा, नैवेद्य दाखवून तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आपल्याला जर का कोणी सुवासीन म्हणून जेवायला बोलवत असेल तर आपण बिनधास्त कुठल्याही विचार न करता जायचं आहे, कारण ती लेडीज ती महिला आपल्याला लक्ष्मी स्वरूप मानून आपल्याला भोजन देत असते. त्यामुळं आपण हे भोजन करायचं आहे. आपला उपवास असला तर आपला उपवास जरी त्यांच्या घरी सोडला जात असला तरी देखील आपल्याला लक्ष्मी स्वरूप मानून जेवायला बोलवत असल्यामुळे आपण त्यांच्या घरी जाऊन जेवण करू शकतो. परंतु तुम्ही हा उपवास इतर कोणाच्या ठिकाणी म्हणजेच जसं की लग्नाच्या ठिकाणी, कार्यक्रमाच्या ठिकाणी चुकूनही सोडायचा नाही किंवा आपल्या घरी दोन घास खाऊन उपवास सोडून तुम्ही दुसऱ्यांच्या घरी सवाष्ण म्हणून जाऊ शकता आणि सवाष्ण जेवायला गेल्यावरती परान्नाचा कोणताही दोष लागत नाही. मात्र जर उद्यापनाच्या दिवशी उद्यापन करणं शक्य नसेल तर मात्र तुम्हाला तुमचा उपवास कोणाच्याही घरी सोडायचा नाही. तो उपवास तुम्ही तुमच्याच घरी सोडायचा आहे. कारण आपण एवढ्या भक्तिभावाने चार गुरुवार पूजा करत असतो, उपवास करत असतो, व्रत करत असतो, त्यामुळे आपण हा उपवास आपल्याला घरीच सोडायचा आहे. एक गोष्ट सांगायची राहून गेली की तुमच्या घरात जर उद्यापन असेल तर तुमच्या घरातलं उद्यापन संपूर्ण तुम्ही ते करून घ्या सगळं आणि नंतर कोणाच्या तरी घरी जेवायला जर बोलावलं ना तर जा, कारण तुम्ही तुमच्या घरात लक्ष्मी स्वरूप ठ जाणार आहात हे लक्षात ठेवा. आता काहींना जर का सुतक पडलं तर बघा, सुतक हे दहा ते तेरा दिवसांचं असतं. दहा दिवसांचं, तेरा दिवसांचं, चौदा दिवसांचं सुतक असतं. मग अशा वेळेस तुमचे दोन गुरुवार हे जाऊ शकतात सुतकामध्ये. मग त्यामुळे तुमचे दोन गुरुवार झाल्यानंतर तुम्ही येणाऱ्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्यातल्या तुम्ही तुमच्या या व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. मग तोपर्यंत तुम्हाला प्रत्येक गुरुवारी उपवास हा धरावा लागणार आहे. जोपर्यंत उद्यापन होत नाही तोपर्यंत तुम्हाला उपवास जो आहे तो करायचा आहे. तसंच बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुळदेवीला जाऊन येतो आणि मग त्या कुळदेवीचा सवाष्णी घालायचे असतात. मग तुम्हाला वाटू शकतं की मी शेवटच्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारच्या सवाष्णी व कुलदेवीच्या सवाष्णी एकत्र घालू शकते का? तर बघा, घालू शकता, पण शेवटच्या गुरुवारी घालू शकता, पण त्या वेगवेगळ्या घालाव्या. म्हणजे शेवटच्या गुरुवारच्या मार्गशीर्ष महिन्याच्या महालक्ष्मीच्या सवाष्णी वेगळ्या घाला आणि त्या अगोदर किंवा नंतर त्याच दिवशी कुलदेवीच्या नावाने वेगळ्या सवाष्णी घाला किंवा एकाच वेळेस वेगवेगळ्या रूममध्ये देखील तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सवाष्ण घालू शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला आजचा नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या patil's corners या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री महालक्ष्मी माते की जय.